मागील 4 दिवसापासून राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये पावसानं जोर वाढवला आहे. नाशिक असेल, पुणे असेल, या भागामध्ये 4 दिवसापासून सततधार पाऊस असल्यामुळं या भागातील सर्व तळे तलाव भरलेले आहेत आणि त्यामुळं गोदावरीला देखील पूर आलेला आहे. आता 4 दिवसामध्ये पावसाचा जोर कसा राहणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे, ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या धरणातून किती पाणी सोडवण्यात आलेलं आहे आणि जायकवाडी धरणाचं पाणी पातळी किती प्रमाणात वाढलेली आहे, किती टक्के वाढलेली आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर राज्यामध्ये काही दिवस पावसानं विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आज मुंबई, पुण्यासह राज्यातील 11 जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आजच्या हवामानाबाबत सविस्तर माहिती आपण जाणून घ्यायला सुरुवात करूया. राज्यातील जनतेसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला आहे. त्यामुळे आज राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने आज मध्य maharashtra, कोकण, विदर्भ, मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे. आज राज्यातील 11 जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे, आपण ते जिल्हे पाहणार आहोत. तर आज पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. या सर्व जिल्ह्यांना आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, आपण ते देखील जिल्हे पाहणार आहोत. तर हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, dhule, नंदुरबार, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, बुलढाणा, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, वर्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर पुण्यामध्ये देखील कसं हवामान राहणार आहे, आपण ते थोडक्यात जाणून घेऊया. पुण्यात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच आज शहरासह आसपासच्या भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज पुणे शहराला पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. पुढील 2 दिवस पुण्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. त्यामुळे पुणेकरांनी योग्य ती खबरदारी घेण्याची देखील आव्हान प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तर नाशिकच्या काही भागामध्ये देखील सततधार पाऊस सुरू आहे आणि इथून पुढे देखील 48 तास सततधार पाऊस सुरू राहणार आहे. नाशिक, इगतपुरी, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर या भागामध्ये मागील 4 दिवसापासून सततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे या भागातील सर्व तलाव ओव्हरफ्लो झालेले आहेत आणि गोदावरी पात्रामध्ये देखील पाणी सोडण्यात आलेलं आहे. या सर्व भागातून, या तलावातून गोदावरी नदीच्या माध्यमातून जायकवाडी धरणामध्ये जवळपास 90,000 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक वाढलेली आहे आणि जायकवाडी धरणाची पाणी पातळी आज मितीला 50% जवळ जाऊन पोहोचलेली आहे. त्यामुळे ही मराठवाड्यासाठी देखील मोठी आनंदाची बातमी आहे.
पावसाबाबत त्याचबरोबर हवामानाबाबतचे सततचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा.